अयोध्येत श्रीराम मंदिर उद्घाटन आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आनंदी बाजार येथील शिववरद प्रतिष्ठानच्या वतीने परिसरात आकर्षक सजावट करून भव्य श्रीराम मूर्ती उभारण्यात आली होती. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा झाल्यावर येथे उपस्थित भाविकांनी जय श्रीरामच्या घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. श्रीरामाच्या मूर्तीचे सर्वधर्मीय नागरिकांच्या हस्ते पूजन आणि आरती करून सामाजिक समरसतेचा उपक्रम यावेळी राबवण्यात आला. माजी नगरसेवक किशोर डागवाले यांच्या संकल्पनेतून झालेल्या या कार्यक्रमात कारसेवक अंबादास पंधाडे, भालचंद्र सावेडकर, ज्ञानेश्वरी भंडारी यांचा विशेष सन्मान करण्यात आला. पाचशे वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्येत श्रीराम मंदिर पुन्हा उभारण्यात आले. या सोहळ्याचे आपण साक्षीदार आहोत हे आपले भाग्य असल्याचे यावेळी बोलताना डागवाले म्हणाले. तर आपले गुरु अंबादास पंधाडे हे एकोणीसशे नव्वद साली आपल्या जीवाची पर्वा न करता अयोध्येत कारसेवा करण्यासाठी गेले होते. त्यांच्यासह इतर कारसेवकांचा आज सन्मान करताना आपल्याला आनंद होत असल्याचेही डागवाले यांनी यावेळी बोलताना नमूद केले. यावेळी सुनील सूर्यवंशी, सागर गोरे, रोहन डागवाले, हाजी हिदू खान, अब्बास शेख, आशा डागवाले, कादिर बाबा, बाबासाहेब सानप, रुपाली गणगले, चित्रा जाधव, संगीता भोसले आदींसह भाविक उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.